झाडावर उड्या मारू लागले आणि ज्यावेळेस उड्या मारतात त्यावेळेस हातामध्ये फळं येत नाही, म्हणून वानराने झाडं मोडायला चालू केलं, उपटायला चालू केलं आणि खाली टाकून द्यायला चालू केलं. माणसाला राग आला ना राग, जेवण करीत असताना माणसाला राग यावा, जेवण सुद्धा करत नाही, बरोबर आहे ना? इकडं फेक तिकडं फेक, वस्तू तिथे म्हणा. तर वानर त्या ठिकाणी फळं खाण्यासाठी गेलेले होते, पण फळं हाताला येत नव्हते, म्हणून त्याने उपटा उपटी करायला चालू केलं आणि इकडं तिकडं फेकायला चालू केलं. माणसाला हो, पशुला हो, पक्षाला हो, क्रोध आला ना, क्रोधाच्या भरामध्ये जे चांगलं कार्य असतं ते करीत नाही, वाईट कार्याला सुरुवात करतो. अशी अवस्था त्या ठिकाणी वानराची झालेली आहे. सुकार्य होतं, सुकार्यातून वाईट कार्य का करू लागले? क्रोध आला आणि ते क्रोधामुळं वाईट कार्य त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
बरे गौरविले रघुनंदने, बोवनी सांडिली वानरगणे, करुण लाती किराणे फळखाने अंतरले.
फळखाने अंतरले. प्रभू रामचंद्राने वानराचा गौरव केला, फळ खाण्यासाठी दिले, पण फळ हाताला येत नाहीत महाराज. गौरव केला पण गौरवाचा अनादर झाला महाराज. गौरवाचा आदर राहिला का? राहिला नाही. जे वृक्ष फळ खाण्यासाठी दिले होते वानराला, पण त्या वृक्षाचे फळच हाती लागत नाहीत. गौरवानं दिलं, त्यांना दिलं, पण ते फळं हाती लागत नाहीत, म्हणून त्या वानराने त्या वृक्षाचा असणारी नाश दोष चालू केलेले आहे.
यांग त्राण पय हाती, हाली चाली खुंटली गती, कैसया कृपाळू रघुपती, वानर पंक्ती खिळिलिया.
आता देव कृपाळू आहे ना, देवानं कृपा केलेली आहे, पण त्या कृपेमधून कुणाचाच फायदा होत नाही. कृपा केली देवानं, पण त्या कृपेमधून फायदा होतोय का? जे फळं खाण्यासाठी झाडं दिलेले होते त्या झाडाचे फळं खाता येत नाही. आता हनुमंताला हार घातलेला होता महाराज गळ्यामध्ये, पण हनुमंताला वाटलं याच्यामध्ये खाण्यासाठी पदार्थ असेल. हनुमंतानं ते सगळे असताना हार फोडले महाराज आणि त्याच्यामध्ये काहीच निघालं नाही. आणि त्याच पद्धतीने वानरानं सुद्धा केलेलं आहे. जे काही वृक्ष होते, वृक्षाला फळं होते, हाताला येत नव्हते, आणि ते वृक्ष उपटू उपटू मोडू मोडू टाकलेले आहेत.
पायी घोडी बेडी जोडली, अंगे अंग त्राणे खिळिली, उड्डाणाची गती खुंटली, भली गौरविली रघुनाथे.
भले गौरविले रघुनाथ. प्रभू रामचंद्राने गौरव केला महाराज. आता वानर आहे, वानराच्या अंगावर कपडे असतात का? नसतात. पण प्रभू रामचंद्राने वस्त्र दिलेले घालण्यासाठी आणि पायामध्ये हातामध्ये ठिकठिकाणचे जे काय अलंकार आहेत, वीर पोशाख त्या ठिकाणी दिला. आता वानर म्हणजे वीरेत महाराज. मनगटामध्ये कडे घातलेले, दंडामध्ये कडे घातले, पायामध्ये कडे घातलेले. आणि माणसाकडे जर चांगले कपडे जर माणसाच्या अंगावर असले ना महाराज, माणूस इकडे तिकडे फिरत नाही, उड्या मारित नाही, इकडे तिकडे जात नाही. कपडे टाईट असतात अंगावर, म्हणून करता ते जपून जपून वागतो. भारी कपडे असावात, इस्त्री केलेले असावात. मग बघा तो माणसाच्या अंगाला अंग सुद्धा लागू देत नाही, एकटाच बसतोय, तिकडच बसतो. अशा पद्धतीनं नाथ महाराज सांगतायत, परशुरामचंद्रानं वानराचा आदर सत्कार केलेला आहे. मग चांगले कपडे घातल्यावर उड्या मारता येत नाही, इकडे तिकडे लोळता येत नाही, बसता येत नाही, काहीच करता येत नाही. मग वानराला सगळं अटकच झालं त्या ठिकाणी. उडी मारायला जावं तर उडी मारता येणार, पळायला जावं तर पळायला जावं तर पळायला येणार, अशी अवस्था झाली. म्हणून करता त्या ठिकाणी वानराने उड्या मारायच्या म्हणून अंगावरले कपडे सुद्धा फाडून टाकले महाराज. गौरव केला, पण तो गौरव वानराने ठेवला नाही. अंगावरले कपडे काढून टाकले, जे अलंकार घातलेले होते ते अलंकार सुद्धा वानराने काढून टाकलेले आहेत आणि वानर उड्या मारण्यासाठी रिकामे झालेले आहेत.
तेनी हसती सुरगण वसिष्ठादी ऋषी जन सुमंतादिक प्रधान आटासे पूर्ण हसती.
अट्टासे पूर्ण हसती. अंगावर वस्त्र भारी भारी दिलेले होते महाराज, वस्त्र फाडून टाकले, काढून टाकले, अलंकार घातले होते. वानराला गौरव केलेला होता ना, सत्कार केलेला होता वानराचा. अंगावरले अलंकार काढून टाकले, कपडे फाडून टाकले आणि उघडेच असणारे वानर नाचू लागले. त्याला उघडे राहायची सवय का महाराज, त्याला अंगावर काही लेव वाटत नाही. आपले लहान मुलं असतात महाराज घरामध्ये, त्यांना उघडं राहायची सवय असते. त्यांना कपडे जरी घातले, कपडे काढण्यासाठी रडतात महाराज ते. नुसते तिथे त्यांच्या जर अंगावर कपडे घातले 5 वर्षाच्या आतले ते काही लेकरं आहेत का?